मित्रांनो, पुन्हा एकदा नमस्कार. मी omkar Powar आणि तुमचं ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मागचा ब्लॉग बघितला तर त्या ब्लॉगमध्ये मी थोडे पीर कवर केले होतो आणि थोडे पीर कवर करायचे राहिले होते, तेच पीर आज मी आता कवर करणार आहे. तर या ब्लॉगमध्ये परत पुन्हा तुम्ही बघत राहा. तर मित्रांनो, माझ्या मागं आहे ते मोमीन पीर आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी जो व्हिडिओ केला मोमीन पीराची नाल येत होती तो हाच मोमीन पीर. आणि हा गावातला असा एकमेव पीर आहे ज्याची सोन्याची नाल बनलेली आहे. म्हणजे विशेष बघा, ह्या पीराला ह्यांनी सोन्याची नाल बनवलेली आहे. एक विशेष आहे या इथला पिराचं. तर मित्रांनो, आता आपण बघितला बट्टेबाबा पीर. तर ह्या पिराचं विशेष म्हणजे या इथली डोळं आहे की पिराची ते एकदम मोठी आहेत. इतर पीर बघायला गेला तर त्यांची डोळं बारकी असतात, तर ह्या पिराची डोळं मोठी विशेषतः आहे. आणि आता आपण पुढच्या पिराला जाणार आहे, ते म्हणजे कारखाना पीर.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
तर मित्रांनो, आता आपण बघितला कारखाना पीर आणि ढाली पीर. आणि ढाली पीराचं एक विशेष सांगायचं म्हणजे हे जे नाल मोठे आहे आणि हा पीर अविवाहित आहेत ते तिनेच फक्त उचलू शकतात, विवाहित लोकांना उचलता येत नाही. हा पीर अविवाहित आहेत तिनेच उचलतात पीर. आणि हा पीर आठवीला उठतो आणि भेटाभेटी दिल्यावर हा पळून जायचा प्रयत्न करतो. आणि गावातला हा असा एकमेव पीर आहे ज्याचा पीराची पेटी साखळीनं बांधून ठेवलेली असते. हे एक इथलं विशेष आहे. तर मित्रांनो, आता आपण बघितला मुजावर पीर. तर हा पीर आठवी भेटाभेटीला उठतो. तर आठवीच्या भेटाभेटीचा पण ब्लॉगमध्ये बघा मुजावर पीर कसा असतो. तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचं झालं तर हा मागा आहे तो ढेकणपूर पीर. आणि या पीराचं विशेषतः सांगायचं झालं तर ह्या आता आपण मगाशी व्हिडिओमध्ये बघितलं तर एका साईडला होतं श्री गणेशांचं फोटो होता आणि दुसऱ्या साईडला छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो होता. तर हे एक हिंदू मुस्लिमांचं ऐक्य म्हणून इथं दाखवलं जातं. आणि इथं दत्त जयंती, गणेशोत्सव, शिवजयंती हा एकत्रित साजरी केली जाते. तर हे एक इथलं विशेष आहे. आणि तिथंही पीर बसला जातो. तर इथलं मेन विशेष ते आहे. आणि हा पीर सातवी दिवशी सहाव्या भेटीला असतो. तर त्या सातवीच्या ब्लॉगमध्ये हा ब्लॉग.
Audio Jungle.
तर मित्रांनो, आता आपण बघितला गोदड पीर. तर अगोदरचा जो मी ब्लॉग टाकलेला त्यामध्ये गोदड पीराची पण आली येत होती. तर तो पीर हा इथं बसतो. तर मित्रांनो, आता आपण बघितला एकता पीर. हा भैरवाडीतला मानातला पीर आहे आणि हा पीर सातवी दिवशी उठतो. तर सातवीच्या ब्लॉगमध्ये ते नक्की बघा. तर मित्रांनो, आता आपण बघितला भैरवाडी पीर. हा पीर भैरवाडीतले मानाचा पीर आहे आणि हा पीर आठवीच्या भेटाभेटीला उठतो. तर आठवीच्या ब्लॉगमध्ये ते नक्की बघा. तर मित्रांनो, माझ्या मागं आहे तो मताबी पीर. हा पीर आठवीच्या भेटाभेटीसाठी उठतो. तर हा पण एक मानाचा पीर आहे.
Audio Jungle. Audio Jungle.
तर मित्रांनो, माझ्या मागं आहे बागवान पीर. तर हा सातवीच्या भेटाभेटीला सगळ्यात पहिला पीर असतो. सातवीच्या भेटाभेटीला पहिला पीर म्हणजे हा मान लई मोठा आहे या पीराचा. तर ते पण सातवीच्या भेटाभेटीच्या ब्लॉगमध्ये ते नक्की बघा. मित्रांनो, जस्टच आता मी घरी आलो. मला वाटते हा व्हिडिओ थोडा मोठा होईल, कारण जास्तीत जास्त पीर या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. जवळपास सर्वच कुरुंदवाडातले पीर कव्हर झालेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या व्हिडिओमध्ये मला हेल्प करणारा Kaushal Mhavale माझा मित्र, त्याने मला माहितीसाठी हेल्प केला. आणि जिथं पण मी पिराच्या माहितीसाठी गेलो त्या लोकांनी पण मला हेल्प केलं, माहिती सांगितली थोडी, तर त्यांचं पण खूप खूप धन्यवाद. तर असेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.